तर जय शिवराय मित्रांनो, मैत्रिणी, स्वागत आहे तुमच्या एका भावाच्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर काल बोललेलं मित्रांनो फोटो एडिटिंगवरती आज व्हिडिओ येणार आहे जबरदस्त. व्हिडिओ एंडपर्यंत मित्रांनो बघा. आज आहे ते व्हिडिओ एडिटिंग वगैरे काही नाही, फक्त फोटो एडिटिंगवरती व्हिडिओ आहे जबरदस्त एकदम. म्हणजे मित्रांनो एकदम जबरदस्त व्हिडिओ केलेला आहे, एकदम खतरनाकपणे केलेला आहे. आणि तुम्हाला व्हिडिओ आवडला तर लाईक करा आणि कमेंट करा. पहिला तुमच्या फोटोवरती ट्राय करा, मग मला कमेंट करून नक्की सांगा. ओके, तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्ही फोटो एडिट करण्यासाठी ह्या ॲप्लिकेशनची गरज लागेल, बघू शकता. इथे मी एकच बाहेर घेतो. ओके, तर हे ॲप आहे ते तुम्ही प्ले स्टोअरवरून डाउनलोड करून घ्यायचं आहे. ओके, इथे तुम्हाला नाव वगैरे दाखवलं असणार, प्ले स्टोअरवर डाउनलोड करून घ्या. आणि तुम्हाला काय करायचं, सर्वात आधी माझ्या गॅलरीवरती क्लिक करतो मी. गॅलरीवरती क्लिक केल्यानंतर बघू शकता तुम्ही आता थंबनेल आणि टायटलवरती बघून समजत असाल. ही फोटो बघू शकता किती ब्लर आहे मित्रांनो, एकदम ब्लर आहे. आणि हा फोटो बघू शकता. ओके, हा फोटो बघून घ्या. हा फोटो एकदम जबरदस्त HD प्रकारे केलेला आहे आपण, एकदम जबरदस्त बघू शकता. तर हाच आपण एडिट करायचा आहे आपण ॲप्लिकेशनमध्ये. तर सर्वात आधी इंटरनेट तुमचं चालू करून घ्यायचं. ते इंटरनेट चालू केल्यानंतर बघू शकता अशा प्रकारे तुम्हाला ॲप्लिकेशन तो ओपन करून घ्यायचा आहे. ॲप्लिकेशन प्ले स्टोअरवर इझिली भेटून जाईल, तुम्ही डाउनलोड करून घ्यायचं. अशा प्रकारे तुम्हाला इंटरफेस दिसून जाईल. पैसे वगैरे काही भरू नका, एकदम फ्रीमध्ये तुम्हाला करून घ्यायचं आहे. फक्त मी जसं सांगतो तसं करा. इथं तुम्हाला क्लोज करून घ्यायचं आहे आणि तुम्ही याचा अलाव बिलाव करून घ्यायचं आहे, सर्व नोटिफिकेशन वगैरे अलाव करून घ्यायचं आहे. आणि तुम्हाला इथे तुम्हाला 2 नंबरचा हा ऑप्शनची यूज करून घ्यायचा आहे. या ऑप्शनचा यूज केल्यानंतर आता माझ्या गॅलरीमध्ये जे फोटो आहे ते मी ते सिलेक्ट करून घेतो. तर इथं तुम्हाला आता मी ब्लर इफेक्ट दाखवलेला आहे, कारण का इमर्जन्सीमुळे हे मी दाखवू शकत नाही. ओके, तर इथे ॲड वगैरे लागतील, क्लोज करा. ओके, ॲड वगैरे लागल्यानंतर क्लोज केल्यानंतर अशा परत बघू शकता फोटो आपला दिसत आहे. तिथे बिफोर आणि आफ्टर तुम्हाला दिसत आहे. ओके, तर बघू शकता आता इथं बघू शकता बिफोर आहे ते बघू शकता. अशा प्रकारे आपला फोटो बघू शकता दिसत आहे. ओके, एकदम ब्लर दिसत आहे, किचकट दिसत आहे, किचकट. ओके, तर आपण अशा प्रकारे केल्यानंतर फोटो आपला HD प्रकारे कशा प्रकारे दिसतोय बघा, एकदम HD दिसतोय अशा प्रकारे. ओके, तर बघू शकता इथं आता मी हात वगैरे अशा प्रकारे दाखवतो तुम्हाला HD प्रकारे कशा प्रकारे दिसतोय. ओके, तर इथं बघू शकता आपण अशा प्रकारे फोटो वगैरे करून घ्यायचा आहे. ओके, तर तुम्हाला इथं काय करायचं आहे, सिम्पल अशा प्रकारे इथं तुम्हाला एडिट वगैरे करू शकता. इथं तुम्ही एडिट करू शकता, बघू शकता. इथं या आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. ओके, सॉरी, या आयकॉनवरती क्लिक करून घ्यायचं आहे. या आयकॉनवरती क्लिक केल्यानंतर तुम्ही इथं एडिट नावाच्या ऑप्शनवरती क्लिक करून थोडं सॅच्युरेशन वगैरे तिथं वाढवू शकता. मी काय आता वाढवत नाही, एकदम प्रॉपरपणे आपला फोटो चालला आहे. क्रॉपिंग वगैरे करू शकता आणि व्हिडिओ छोटा झालेला आहे. ओके, आता हा फोटो बघू शकता इथं इथं सेव्ह करायचा. सेव्ह करण्यासाठी बघू शकता इथं सेव्ह करायचे ऑप्शन भेटेल. एकदम जबरदस्त हा व्हिडिओ तुमच्या इथं सेव्ह होऊन जाईल. आता इथं मी क्लोज करून घेतो. आपला हा फोटो सेव्ह झालेला आहे. ओके, तर मी इथं तुम्हाला 21 दाखवतो आपल्या गॅलरीवरती येऊन. गॅलरीवरती आल्यानंतर बघू शकता एकदम HD प्रकारे आपला फोटो डाउनलोड झाला आहे. आणि तुम्हाला डाउनलोड करायचा प्रॉब्लेम आला तर मला कमेंट करा. ओके, तर बघू शकता अशा प्रकारे झालेला आहे. तर बघू शकता आजचा व्हिडिओ एवढंच होतो. पुढचा कुठला व्हिडिओ पाहिजे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. तो पण बाकीचे चॅनल ते बघत राहा. तुम क्रिएटर बना. तो जय हिंद, जय महाराष्ट्र.